नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील जे आहेत नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई उच्च न्यायालयातील खंडपीठामध्ये जे आहे तर दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होत आहे. विधी व न्याय विभागांतर्गत पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील जे उच्च न्यायालय आहे तर त्याच्यातल्या खंडपीठामध्ये आणि उच्च न्यायालयातल्या ऑफिसमध्ये जे आहे तर ते भरती प्रक्रिया जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची ती लवकरच प्रसिद्ध होत आहे. गट अ ते गट या संवर्गासाठी ही भरती जाहिरात असणार आहे. मग याच्यामध्ये कुठले कुठले पद असणार आहेत आणि कुठल्या विभागामध्ये किती जागा आहेत तर ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मुंबई उच्च न्यायालयाचे मूळ जे अपील शाखा आहेत नागपूर, औरंगाबाद खंडपीठ गट अ ते गट ड संवर्गामध्ये दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. मग त्याच्यामध्ये जे आहेत वेतनश्रेणी देण्यात आलेले मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटिस न्यायिक या पदासाठीचे जे आहेत दहा जागा असणार आहेत. मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटर नोटरीचे चार जागा आहेत. असोसिएटच्या चौदा जागा आहेत. मास्टर प्रशासनच्या अठरा जागा आहेत. राजशिष्टाचार अधिकारी को निकोर्टचे तीन जागा आहेत. अनु मुख्य अनुवादक दुभाषीची एक जागा आहे. सहाय्यक न प्रबंधकचे चौतीस, सहाय्यक प्रबंधक तीन, सहाय्यक प्रबंधक प्रोटोकॉलची एक आहे. मुख्य ग्रंथपालसाठीची एक आहे. ग्रंथपालसाठीची एक आहे. उपमुख्य अनुवादक आणि दुभाषीसाठीची एक आहे. सहाय्यक मुख्य अनुवादकची एक आहे. एकूण ब्याण्णव पदे असणार आहेत. गटबसाठीची कक्ष अधिकारीच्या दोनशे एक्केचाळीस, वरिष्ठ भाषांतरकार व दुभाषीच्या चौदा, कोर्ट किपरची एक, सॉफ्टवेअर इंजिनियरच्या पाच, सॉ हार्डवेअर इंजिनियरच्या चार, उपग्रंथपालसाठीच्या दोन, अशा एकूण दोनशे सदुसष्ट जागा असणार आहेत. आणि गट कसाठी उच्च श्रेणी लघुलेखकसाठी चौदा, निम्नश्रेणी लघुलेखकसाठी पंचावन्न, सहाय्यक कक्ष अधिकारीसाठी दोनशे सॉरी तीनशे शहात्तर, कनिष्ठ भाषांतरकार व दुभाषी सदोतीस, सॉफ्टवेअर प्रोग्रामरसाठीच्या दोन, सहाय्यक ग्रंथपालसाठीच्या तीन, वरिष्ठ ग्रंथपाल सहाय्यकच्या दोन, लिपिकसाठीच्या सातशे पस्तीस, वातानुकूलक यंत्र चालकसाठीचे चार, वाहन चालकसाठीच्या तीस, अशा बाराशे अठ्ठावन्न जागा असणार आहेत. त्यानंतर गड्डसाठी सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकारसाठीची एक असणार, जमादारसाठी दोन असणार आहेत, अतिरिक्त जमादारसाठीचे दोन, पुस्तक बांधणीकारसाठी तेवीस, बांधणीकारसाठी चौदा, बांधणीकार वरिष्ठ बांधणीकारसाठी चौदा, कनिष्ठ बांधणीकारसाठी तीन, फायलरसाठीचे बेचाळीस, हवालदारसाठीचे दहा, वरिष्ठ ग्रंथालय परिचरचे दोन आहेत, ग्रंथालय परिचरच्या तीन आहेत, मुख्य माळीसाठीच्या तीन एक आहे, नाईकसाठीचे तेरा आहेत, मोटार यांत्रिकीसाठी दोन आहेत, दूरध्वनी तंत्रज्ञसाठीचे दोन आहेत, प्रतिलिपी यंत्रचालकसाठीचे चौदा आहेत, बाइंडर बॉयसाठीचे दहा आहेत, उद्ध चालकसाठीच्या नऊ आहेत, पंप ऑपरेटरसाठीची एक आहे, सहाय्यक मुख्य माळीसाठीची एक आहे, शिपाईसाठीच्या तीनशे पासष्ट असणार आहेत, पहारेकरीसाठीच्या अठरा आहेत, सफाई कामगारसाठीचे चोवीस आहेत, स्वयंपाकीसाठीचे चोवीस आहेत, स्वयंपाकी आणि शिपाईसाठीच्या पाच आहेत. माळी, उद्यान मजूर, महिला उद्यान मजूरसाठीच्या बारा अशा दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची मुंबई उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे तर तिथं भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध होत आहे आणि त्याच्या संदर्भात आलं पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. या संदर्भातले अपडेट आल्याच्यानंतर जे आहे तर तुम्ही W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर चेकआउट करू शकता. सविस्तर जाहिरात आल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु विधी व व सल्ला म्हणजे विधी व न्याय विभागामध्ये ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची लवकर प्रसिद्ध होणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.